Bank and simple interest. Okay, आता प्रश्न वाचूया पहिला. अलकाने दुचाकी वाहन खरेदी करण्यासाठी दर साल दर शेकडा 12% दराने 50,000 रुपये कर्ज घेतले. 5 वर्षानंतर तिला 6,000 रुपये जादा द्यावे लागले, तर तिने बँकेला एकूण किती रक्कम परत केली? या माहितीवरून खाली चौकटीत योग्य संख्या भरा. बरोबर. Alka went to buy a vehicles from the bank, so she borrowed 50,000 rupees from the bank the rate of 12%. Okay, after 5 years she had to give 6,000 extra rupee to the bank. म्हणजे हे आत्ताच आपण बघितलं, बरोबर की नाही? तर हे <clears throat> ॲक्च्युली हे संबोध कपरात आता ह्या कालचाच त्यांनी परत दिलेलं वाटतं. आता हे बघा, बरोबर की नाही? 26व्या दिवसाचं हे तर माहिती आपण भरली already, so no need to discuss it. मागच्या व्हिडिओमध्ये झालं आहे. मग आता रास म्हणजे काय ते आपण बघूया. तर रास म्हणजे काय की बँकेकडून जर आपण करतो तर बँक आपल्याकडून काय परत घेते? मुद्दल. तिने दिलेली पैसे, बँकेने दिलेले पैसे म्हणजे मुद्दल आणि त्याच्यावर व्याज हे एकत्र करून वसूल घेते. बँकेचा बिझनेस आहे, बरोबर आहे. मग ते बँक परत घेते ना, दोघांची ॲडिशनलाच काय म्हणायचं? रास. ठीक आहे. आणि इंग्लिशमध्ये it is called as amount. Okay, English में कैसे लिखेंगे भाई इसको अभी? Amount is equal to, where is my blue pen? Here it is. Amount is equal to what? Principal, मुद्दलला म्हणायचं principal plus interest plus interest. This is the formula. Amount is equal to what? Principal plus amount. Okay. आता पुढं बघूया. मग रास की मला सांगा, बँकेला ते किती रुपये देईल? 50,000 पण देईल. मुद्दल तिने 50,000 रुपये घेतले होते आणि 6,000 रुपये व्याज जे दिलं ते पण देईल, म्हणजे 50 आणि 6,000 56,000. हे मागच्या अगोदर 26व्या दिवशी बघितले आपण, बरोबर की नाही? She had to give 56,000 in total after the completion of 2 years. Okay, now हे पण तुम्हाला समजलं. नाव क्वेश्चन, अनिलने बँकेकडून थ्रेशर मशीन खरेदी करण्यासाठी 50,000 रुपये 2 वर्षासाठी दर साल दर शेकडा या 10 या दराने कर्जाऊ घेतले. 2 वर्षानंतर बँकेला एकूण किती रक्कम परत करावी लागेल?
Anil had borrowed 50,000 rupees. Okay. So after 2 years, how much amount Anil has to pay to the bank? Okay. आता हे इंग्लिशमध्ये. मग आता काय सांगायचं? सर्वात आधी तुम्ही काय लिहिणार? तुम्हाला उदाहरणात काय काय दिलं? गिवन म्हणजे मुद्दल, मुद्दलाच काय म्हणतात? P. How much principal is there? 50,000. किती? 50,000. नंतर दर साल दर शेकडा म्हणजे दर, व्याजाचा दर किती आहे? दरलाच काय म्हणतात? रेट ऑफ इंटरेस्ट 10%. आणि 2 वर्ष म्हणजे काळ किती आहे? काळ, टाईम पिरियड, टाईम पिरियडला काय म्हणतात? Number of years. Number of years किती आहेत? 2 इयर्स. किती? 2. The rate of interest is 10. समजलं? मग कसं काढणार? किती रक्कम परत करावी लागेल? तर आधी ॲक्च्युअली आपल्याला आधी व्याज काढावं लागेल. 50,000 रुपये त्याने 2 वर्ष वापरले 10% दराने, तर त्याला व्याज किती लागेल ते लागेल. तर व्याजचा फॉर्म्युला टाकू आपण, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल वायफाय खूप प्रॉब्लेम देते, मोबाईलने लाईव्ह गेलो आता मी. 5,000 गुणिले 2, 5,000 गुणिले 2 म्हणजे 5,000ची दुप्पट म्हणजे 10,000. समजलं? म्हणजे 10,000 रुपये त्याला काय द्यायला लागतील? व्याज द्यावं लागेल. हे काय झालं? सरळ व्याज. हे काय झालं? सरळ व्याज म्हणजेच काय? Simple interest. सरळ व्याज म्हणजेच काय? SI, simple interest. Okay. But प्रश्न काय विचारला त्यांनी? एकूण किती रक्कम परत करावी लागेल. आता त्याला परत करावी लागेल, जी आपण बँकेला रक्कम परत करतो तिला काय म्हणतो? रास. काय म्हणतो? रास. मग रास परत करावी लागेल. मग रास म्हणजेच किती? जी मुद्दल घेतली आहे तेवढी, बरोबर की नाही? मुद्दल पण परत करावे लागेल आणि त्याच्यावर जे लागलेलं व्याज आहे ते पण परत करावं लागेल. इंग्लिशमध्ये पण लिहून देऊ का? Amount is equal to principal plus simple interest or just interest. Okay. मग किती करा? प्रिन्सिपल किती आहे? 50,000 रुपये घेतले होते त्याने, मग 50,000 प्लस त्याच्यावर 10,000 रुपये व्याज, बरोबर? म्हणजे किती? 50,000 आणि 10,000, 60,000 रुपये त्याला परत करावं, 60,000 रुपये त्याला परत करावे लागेल. ही झाली रास. मग तुम्ही शेवटचं वाक्य टाकू शकता उदाहरणात. काय उत्तर लिहिणार? अनिलला 2 वर्षानंतर बँकेला 60,000 रुपये परत करावे लागतील. ठीक आहे, that's it. बस काय त्याच्यात आज सिम्पल इंटरेस्ट काढणं अगदी सोपं आहे. ठीक आहे, चला बाय बाय, अभ्यास करत राहा.